हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator course lesson number एकोणतीस Layout Menu हा पाहणार आहोत. जसं आपण टेबल एखादा इन्सर्ट करतो त्यावेळेस येणारा टेबल टूल्समधील Layout Menu जो आहे तो आपण पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आपण पहिल्यांदा काय करूया, पॉवर पॉईंटचं एक प्रेझेंटेशन ओपन करूया. यामध्ये बघा, इथं आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा एक टेबल सिलेक्ट करून घ्यायची आहे. हे काय करतो मी, हा जो टेक्स्ट बॉक्स आहे हा डिलीट करून टाकतो. कीबोर्डवरच्या डिलीट बटनावर काय करायचं, हा डिलीट केला का तर इथं ब्लँक जागा केली म्हणजे आपल्या इथं टेबल इन्सर्ट करून घेता येईल. टेबलवर आलो, माझ्या टेबल हवा असेल तेवढ्या इथून मी टेबल काय करणार, इन्सर्ट करून घेणार. हा टेबल इन्सर्ट करून घेतला का इथं. त्यानंतर बघा इथं जो टेबल टूल्स आला यात हा डिझाईन मेनू आपण पाठीमागच्या व्हिडिओत पाहिला होता. आता आपल्याला पाहायचं आहे Layout Menu. Layout menu पाहायचा आहे. या लेआउटमध्ये पहिला येतो टेबल. टेबलमध्ये काय येतो, सिलेक्ट. याचा उपयोग काय होतो तर आपल्या टेबलमधले आपल्या रो असतील, कॉलम असतील किंवा आकाश संपूर्ण टेबल असेल तो सिलेक्ट करण्यासाठी याचा उपयोग करतो. जसं की माझं सिलेक्शन जिथं असेल तो त्या रो किंवा कॉलम इथून मी सिलेक्ट करू शकतो. जसं की सिलेक्टवर आलो, सिलेक्ट कॉलम. कॉलम म्हणजे माझं सिलेक्शन आता इथं आहे, म्हणजे हा एकच कॉलम काय होणार, इथून सिलेक्ट होणार. बघा सिलेक्ट कॉलम. जर माझं सिलेक्शन दोन ह्या रोमध्ये असतं तर हे दोन्ही कॉलम काय होणार, इथून सिलेक्ट होणार. सिलेक्ट कॉलमवर क्लिक केल्यानंतर झालं का, सेम जेवढं माझा सिलेक्ट केलेला डेटा आहे तेवढं काय होणार, सिलेक्ट रो होणार. आता म्हणजेच काय होणार, या तिन्ही रो आहेत ह्या संपूर्ण काय होणार, इथून सिलेक्ट रो होणार. ज्या टेबलमध्ये माझं सिलेक्शन असेल तो संपूर्ण टेबल माझा सिलेक्ट काय असेल तरी जायचं सिलेक्ट टेबल क्लिक करायचं. हा संपूर्ण टेबल काय आता सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर तो व्ह्यू ग्रीड लाईन, टेबलमधल्या ग्रीड लाईन शो किंवा हाईड करायचं असतील तर इथं क्लिक करायचं. एकदा क्लिक केलं की इथून काय होतात, ह्या हाईड होतात, पुन्हा इथं शो होतात. आता हे इथं इफेक्ट का दिसत नाही, इथं इफेक्ट इथं तुम्हाला दिसत नाही टेबल स्टाईलमुळं. आता मी इथं काय करतो, डिझाईनमध्ये येतो, इथून बॉर्डर जी आहे ती नो बॉर्डर करतो. आता बघा मी पुन्हा लेआउटमध्ये आलो. आता व्ह्यू ग्रीड लाईनवरचं सिलेक्शन काढलं, गेल्या सगळ्या व्हाईट रेषा, पांढऱ्या ज्या रेषा होत्या त्या सगळ्या गेल्या. पुन्हा इथं क्लिक केलं, आल्या का पुन्हा रेषा बघा इथं तुम्हाला दिसतील. हे काय पांढऱ्या रेषा इथं तुम्हाला आलेल्या दिसत आहेत. पुन्हा इथे येतो, बॉर्डरमध्ये येऊन आहे अशी बॉर्डर देतो. त्यानंतर येतो डिलीट ऑप्शन. जिथं सिलेक्शन आहे तो कॉलम असेल किंवा सिलेक्ट केलेला रो असतील किंवा सिलेक्ट केला संपूर्ण टेबल सिलेक्ट केला टेबल तो डिलीट करायचा असेल तर काय करतो आपण, डिलीट बटनाचा उपयोग करतो. जसं की बाबा आता मी काय केलं, ह्या दोन कॉलममधले ह्या दोन रो सिलेक्ट केले, म्हणजे हे दोन कॉलम मला काय करायचे, डिलीट करायचे. ते डिलीटमध्ये येणार, डिलीट कॉलम. झाले का दोन्ही कॉलम डिलीट. समजा मी हे दोन्ही सिलेक्ट केल्या, ह्या चारही रो काय केल्या, सिलेक्ट केल्या, तर हे दोन रो अख्ख्या त्या काय होणार, डिलीट होणार. कशा होणार, इथं डिलीटमध्ये येणार, डिलीट रो करणार. झाले का डिलीट.
अशा प्रकारे आपण डिलीट करू शकतो किंवा संपूर्ण टेबल मला डिलीट असेल तर डिलीटवर यायचं आणि डिलीट टेबलवर क्लिक करायचं. काय होतो, अख्खा टेबल डिलीट होतो. त्यानंतर येतो इन्सर्ट अबाव. इन्सर्ट अबावचा अर्थ काय होतो, जिथं माझं सिलेक्शन आहे, आता समजा माझं सिलेक्शन कुठं आहे, इथं सिलेक्शन आहे माझं, जिथं माझं सिलेक्शन आहे त्याच्या वरच्या साईडला नवीन रो इन्सर्ट करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. जसं की न इन्सर्ट अबाव क्लिक केलं, बघा आलं ह्याच्यावर नवीन रो. जर समजा मला सिलेक्शनच्या खालच्या साईडला करायचं असेल तर इन्सर्ट बिलो करायचं. आलं का इथं होते का खाली इन्सर्ट. इन्सर्ट अबावनं काय होतं, सिलेक्शन असल्याच्या वर रो काय होती ॲड होते, इन्सर्ट बिलो काय होतं त्याच्या खाली ॲड होती. सेम जसं आता माझं इथं सिलेक्शन असेल त्याच्या लेफ्ट साईडला कॉलम मला इन्सर्ट करायचं असेल तर इन्सर्ट लेफ्टवर क्लिक करायचं. जर सिलेक्शनच्या राईट साईडला कॉलम इन्सर्ट करायचं असेल तर इन्सर्ट राईटवर क्लिक करायचं आणि कॉलम काय होतो सिलेक्ट इन्सर्ट होऊन जातो. त्यानंतर येतो मर्ज ग्रुप. मला दोन किंवा दोनपेक्षा जास्त जेवढ्या सेल मला मर्ज करायच्या आहेत त्या स सेल सगळ्या सिलेक्ट करून घ्यायचं पहिल्यांदा. आता ह्या चार काय केलेत मी सर्च सिलेक्ट केलेत, त्यांना मर्ज करायचं असेल तर मर्ज सेलवर क्लिक करायचं. झाले का चारच्या एकच. मर्जनं काय होतं, जेवढ्या रो सिलेक्ट जेवढ्या सेल सिलेक्ट केलेत त्या सेलचं आपल्याला एकच सेल तयार करता येते. स्प्लिट म्हणजे काय, तर एका सेलचं विभाजन करता येतं. जसं की मी पुन्हा स्प्लिटवर क्लिक केलं तर काय करायचं, दोन कॉलम आणि दोन रोमध्ये याचं विभाजन करायचं. ओके केलं, झालं का बघ. पुन्हा समजा ही एक सेल सिलेक्ट केली मी, इथून काय केली, ही सेल सिलेक्ट केली, ही स्प्लिट करायची आहे मला दोनमध्ये, इथं आलो ओके केलं, बघा झाले का दोनमध्ये तुकडं, दोन भाग वेगवेगळे भाग झालेत. अशा प्रकारे आपण काय करतो, इथून स्प्लिट करू शकतो, मर्ज पण करू शकतो. त्यानंतर येतो ऑप्शन हाईट. हाईटचा ऑप्शन काय होतो, तर टेबलमध्ये सिलेक्ट केलेल्या सेलची हाईट कमी जास्त करायची असेल, जसं की मी इथं हा हा सेल काय केला इथून सिलेक्ट केला, इथून मला काय करायचं, ह्याची हाईट वाढवायची असेल तर इथं क्लिक करायचं, कमी करायचं असेल तर इथून सिलेक्ट करायचं. सेम विड्थ कमी जास्त करायचं असेल तर इथं क्लिक करायचं, इथून कमी जास्त आपण करू शकतो. हाईटसाठी हा वरचा ऑप्शन, विड्थसाठी हा खालचा ऑप्शन. मॅन्युअली मला टाईप करायचं असेल तर कीबोर्डनं आपण काय करू शकतो, डायरेक्ट टाईप पण करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो डिस्ट्रीब्यूट रोज. याचा उपयोग काय होतो, तर टेबलमधील सिलेक्ट केलेल्या सेलच्या रोमधील समान हाईट डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी. आता मी काय केलं, या दोन्ही काय केल्या रो सिलेक्ट केल्या, या दोन्हीमध्ये काय करायचं, मला समान हाईट हवी असेल. आता यात बघा जास्त, यात काय कमी आहे, तर काय करायचं, डिस्ट्रीब्यूट रो क्लिक केलं काय होणार, झाले का दोन्हीमध्ये समान, यात पण यात पण तेवढीच. ह्याला काय म्हणायचं, distribute row. Same distribute column म्हणजे काय, तर मी जे दोन कॉलम सिलेक्ट केलेत त्या कॉलमची जी <clears throat> width आहे ती कमी जास्त करायचं असेल तर काय करायचं, डिस्ट्रीब्यूट कॉलमवर क्लिक करायचं. बघा इथं क्लिक केलं, झालं का दोन्हीमध्ये समान, इथं काय आलं, दोन्हीमध्ये समान झाली का, झाली.
अशा प्रकारे आपण सेल साईजसुद्धा यूज करून पाहणार आहोत. त्यानंतर इथे अलाइनमेंट, जर ह्याच्यामध्ये टाईप केला असेल मी, जर इथं टाईप करतो राम, श्याम, गणेश, हे शब्द मी काय केले आहेत, टाईप केलेले आहेत इथं. आता इथं पहिल्यांदा काय येतो ऑप्शन अलाइनमेंटमध्ये, ही जी आहे ती अलाइनमेंट आहे लेफ्ट. ज्या सेलला किंवा टेबलला मला अलाइनमेंट द्यायचे आहे ते सगळं सिलेक्ट करायचं, सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर इथं बघा हा मिडलला काय करायचं, सेंटर, म्हणजे सेंटर आलं काय होणार, हे जे टेबलमध्ये रो आहेत त्याच्यामधील सेंटरला इथं आपण घेऊ शकतो. इथून लेफ्ट साईडला घ्यायचं तर लेफ्टवर क्लिक करायचं, राईटला हवे असेल तर राईटला क्लिक करायचं. हे काय होतात, हे जे रो आहे त्याचे जे हा कॉलम आणि हा कॉलम या दोन्हींच्या लेफ्ट, मिडल आणि राईटला येत असतं, म्हणजेच काय साईडला येत असतं. जर टॉप बॉटमला मला हवं असेल तर इथं आहे बघा हे सेंटर व्हर्टिकल म्हणजे उभं सेंटरला येणार, हा टॉपला जाणार. जर इथं आपण साईज वाढवली तुमच्या लक्षात येईल बघा, आता हा सेंटरला आलं, हा टॉपला गेलं आणि हे बॉटमला आलं. उभं हवं असेल तर या तीन अलाइनमेंट वापरायच्या, आडवं हवं असेल तर या तीन अलाइनमेंट वापरायच्या. त्यानंतर इथं येतं टेक्स्ट डायरेक्शन. याच्यामध्ये काय होतं तर आपल्याला जे टेक्स्ट आहे ते रोटेट करायचं असेल तर इथून आपण रोटेट करू शकतो. स्ट्रॅक म्हणजे काय, स्ट्रॅक करायचं असेल तर स्ट्रॅकसुद्धा करू शकतो. त्यानंतर येतं सेल मार्जिन. सेल मार्जिनचा उपयोग काय होतो तर सेल मार्जिनमधून काय करू शकतो आपण, manage the selected cell, specify the manage the selected cell. इथं सेलचं आपण मार्जिन काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. जसं की बघा इथं दिलं ऑप्शन पर्याय नॅरो, वाईड, नॉन यासारखे काय दिले आहे तिथं ॲटोमॅटिक पहिल्यापासून तयार असलेलं काय दिलं तिथं मार्जिनचे टाईप दिले. तिथून आपण घेऊ शकतो सिलेक्ट करून पाहिजे तो, किंवा इथं कस्टमाइजवर क्लिक करून इथं आपल्याला जो हवा तो आपण कस्टमाइज करून सुद्धा मार्जिन सिलेक्ट करून घेऊ शकतो. तर त्यानंतर येतो टेबल साईजचा ऑप्शन. टेबल साईजचा उपयोग काय होतो तर टेबलची हाईट कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. इथून आपण टेबलची हाईट कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो. मॅन्युअली इथं आपल्याला हवा असेल तर आपण इथं टाईप करून सुद्धा घेऊ शकतो. विड्थ पण सेम टेबलची विड्थ कमी करायचं असेल तर कमी करू शकतो, वाढवायची असेल तिथून वाढवू शकतो. त्यानंतर येतो लॉक ॲस्पेक्ट रेशिओ, म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण टेबलची हाईट वाढवतो त्याच्या पटीतच विड्थ पण वाढली पाहिजे, किंवा ज्यावेळेस टेबलची विड्थ वाढवतो त्यावेळेस त्या पटीत हाईट पण वाढली पाहिजे, दोन्ही एका वेळेस वाढले पाहिजे. त्याला काय करतो आपण लॉक ॲस्पेक्ट रेशिओ क्लिक करतो. त्यानंतर काय होतं, विड्थ वाढवली की हाईट पण वाढते, बघा दिसतं तुम्हाला. विड्थ कमी केली की हाईट पण कमी होते, म्हणजेच काय विड्थ आणि हाईट एका वेळेस एकामेकाला जसं हवं असेल त्याप्रमाणे कमी जास्त वाढत असतात. मग टेबल डिलीट करायचं असेल तर काय करणार, डिलीटवर येणार, डिलीट टेबल बघा इथून करणार, अख्खा टेबल काय होतो इथून डिलीटसुद्धा होत असतो.
त्यानंतर मी अजून एक टेबल इन्सर्ट करून घेतला बघा इथं दुसरा. त्यानंतर अजून एक टेबल इन्सर्ट करून घेऊया आपण. काय केलं इथं मी दोन टेबल काय केले ते इन्सर्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर ऑप्शन येतो ब्रिंग फॉरवर्ड आणि ब्रिंग सेंड बॅकवर्ड. वरचा जो ऑब्जेक्ट असेल तो याच्या पाठीमागं मला पाठवायचा असेल तर सेंड बॅकवर्डवर क्लिक करायचं. सेंड टू बॅक गेला का पाठीमागं? गेला आहे बघा. जर मला तो पाठीमागचा पुढं घ्यायचा असेल तर सेंड फॉरवर्ड ब्रिंग फॉरवर्डवर क्लिक करायचं, आला का पुढं. त्यानंतर येतो ऑप्शन सिलेक्शन पॅनल. याचा उपयोग काय होतो तर आपण जे तयार केलेले आहेत त्याची डिस्प्ले ऑर्डर तयार करायची ती सगळी आपले ऑब्जेक्ट असते किंवा टेबल असते, त्याची डिस्प्ले ऑब्जेक्ट तयार होती, त्यातून कुठला हाईड करायचा कुठला अनहाईड करायचा ते इथून आपण ठरवू शकतो. तर ते मॅनेज पण करू शकतो. त्यानंतर त्याची अलाइनमेंट आपण आपल्याला हवी तशी इथून बदलू शकतो. हा टेबल सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं अलाइनमेंटचा ऑप्शन येत आहेत. मग तो लेफ्टला पाहिजे, सेंटरला पाहिजे, राईटला पाहिजे, मिडलला पाहिजे, तो आपण इथून काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर बघा आपल्याकडं जर एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट असतील तर त्यांचा ग्रुप बनवण्यासाठी काय करायचं, याचा उपयोग करायचा असतो. आणि त्यानंतर ते ऑब्जेक्ट रोटेट करण्यासाठी आपण इथं रोटेटचा उपयोगसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेबल टूल्समधला Layout Menu पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.